हा आमचा vengurla चा हापूस, हे आमचे काजू, ह्यो कापू फणस, ही सगळी आमचीच बाग असा. नमस्कार, माझे नाव दिव्या सुनील गावडे. मी अणसूरमध्ये राहते, तालुका vengurla, जिल्हा सिंधुदुर्ग. आज मी तुम्हाला आमची आंब्याची रास दाखवते. बघा या,
कोणकोणते आंबे आहेत आपल्याकडे?
सगळे हापूसच आहेत.
आता तुम तुमच्या बागेतले हापूस आंबे?
हो, हे बघा.
हे उतरवलेले सगळे उतरवलेले खाली ना, म्हणजे पडलेले खाली, हे पडलेले नाही उत अच्छा, अरे वा.
हो, पडलेले नाही, झाडावरचे आहेत काढलेले. कोणाला हवे असतील तर डी एम करा मला.
हे झा झाडावरचे तुमचे हापूस आंबे काढलेले, हे कच्चे, हे साधारणतः हजारो असतील ना
हो, हे कच्चे आहेत आणि इकडे पिकलेले आंबे आहेत. हे आमचे हापूस आंबे असत, आडियत पिकलेले पिकलेले आम्ही मांगरात पिकत घालतो दररोज.
अच्छा, मांगर म्हणजे काय?
मांगर म्हणजे शेतातलं घर एक.
अच्छा, ते शेतामध्ये घर असतं, काय सामान ठेवण्यासाठी त्याला म्हणतात मांगर.
हो, मांगर.
मांगर? मग हे आंबे पाहिजे तर कसं मिळतील आम्हाला?
साडेतीनशे चारशे रुपये डझन. तुमका तुमका आंबे हवे असले तर माका मेसेज करा. धन्यवाद. चला आता आमका ऑर्डर दिलेली आहे, आता आपण पॅक करूया.
तर अशा प्रकारे आपल्या आंब्याची पॅकिंग होती का?
हो,
अच्छा
एका पेटीमध्ये बारा आंबे, एक डझनची पेटी,
बारा बॉक्स.
बॉक्स, आणि तो पाठीमागचा बॉक्स
अच्छा, त्याला मग पेटी म्हणतात.
मागे पेटी आहे, हा बॉक्स.
हा बॉक्स आहे.
आणि पेटी सहा डझनची.
हो, हे घ्या आमच्या vengurla चे हापूस.
अरे वा, झालं पॅकिंग पूर्ण.
हो.
बघा मित्रांनो, मस्त पॅकिंग झाली आहे. चला आता मग घेऊन जाऊया. मस्तपैकी घेतलेले आहेत, एकदम केमिकल फ्री. पाहिजे असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा.